महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात गेल्या काही दिवसात पावसाचा जोर कायम असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे. कोयना धरण परिसरात होत असलेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात 21,811 क्युसेक पाण्याची आवक होत असून सध्या धरणात 27.27 टीएमसी पाणी साठा झाला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात 129 मिलीमीटर, नवजा परिसरात 107 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 59 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज अखेर कोयना परिसरात 1361, नवजा परिसरात 1454 तर महाबळेश्वर परिसरात 1188 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हे धबधबे तसेच हिरवेगार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची आवक चांगली असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे.